नमस्कार, बेस्ट ऑफ कोकण नार्वेकर या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण पुन्हा एकदा चाललेलो आहे एकदम गजबजलेल्या ठिकाणी, म्हणजे अष्टविनायक चौकात. मुख्यमंत्री दहीहंडी दोन हजार चोवीस. थोड्याच वेळात मुख्यमंत्री साहेब आपले सर्वांचेच लाडके इथे येणारच आहेत. बघूया, प्रचंड गर्दी तर आहेत, आपण जेवढा जवळ जात आहे तेवढा जवळ जाऊच. चला तर भेटू मग अष्टविनायक चौकात.
एकविरा कुठला आहे कुठला आहे भांडू, एकविरा भांडू आठ थर लावणार. एकविरा माते की. भांडूप गाव ना, भांडूप शहर. तुम्ही भांडून भांडून पुढे आला भांडूप. हॅलो, पाच ते दहा मिनिटं साहेब पोहोचता तिकडे, प्लीज. चला, माननीय मुख्यमंत्री साहेब येत आहेत. ज्याचा नंबर असेल तो नशीबवान असेल माननीय साहेबांसमोर थर लावायला. चला एकविरा. माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं या ठिकाणी मनापासून स्वागत.
निर्णय हे घेत आहे, निर्णय कृपया करून स्टेजच्या स्टेजच्या खाली उतरा. अरे पकडा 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 पकडा, नीट पकडा, हळू पकडा, नीट पकडा. उचलले. आता रात्री नऊ लावणार नक्की, इथे लावणार ना तुम्ही आज. अजून सात मंडळ बाकी आहे. चला साहेब आपल्या आता पुढच्या मंडळाला शुभेच्छा देण्यासाठी चाललेले आहेत. चला यशस्वी आठ थरांचे एक दोन तीन चार, पुन्हा एकदा पाचवा उभा राहिलाय गोविंदा.
आठ,
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, पाचवाही थरावर चढतोय. सहा थरांचा हा त्यांचा प्रयत्न त्यांनी सांगितलाय. आठ थरांचा, सॉरी, आठ थर ते लावणार आहेत. पाहूया यशस्वी होत आहेत का. बोला गणपती बाप्पा. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ही हंडी लागेल, हंडी, ही हंडी आणि जो आपला रोप लागेल ना. जय साई, जय साई, जय साई, जय साई.
आणि टायमाला रेकॉर्डिंग फुल दाखवतो.
एक दोन तीन.
ही व्हिडिओ इथेच संपली. दहीहंडी रात्री दहा वाजता फोडण्यात आली. आता आम्ही निघालो आहे घरी. ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.